रांगोळीमध्ये जिजाऊ रथयात्रेचं उत्साहात स्वागत. मराठा सेवा संघ महाराष्ट्र प्रदेश संचलित मराठा जोडो अभियान अंतर्गत निघालेल्या जिजाऊ रथयात्रेचं रांगोळी येथे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. झेंडा चौक या प्रमुख ठिकाणी सकल मराठा समाज रांगोळी यांच्या वतीनं हलगीच्या निनादात फटाक्यांची आतषबाजी करून जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी यात्रेचं भव्य स्वागत करण्यात आलं होतं. यावेळी राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून औक्षण व अभिवादन करण्यात आलं. मराठा समाज बांधवांची एकजूट व समाज संघटन हा या रथयात्रेचा प्रमुख उद्देश असून 18 मार्चपासून महाराष्ट्रभर हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. यावेळी यात्रेचे प्रमुख सौरभ खेडेकर, अर्जुन तनपुरे, मनोज गायकवाड तसेच रांगोळी गावचे उपसरपंच शिवाजी सूर्यवंशी, ग्रामपंचायत सदस्य हुमायून मुलानी, शीतल पाटील, सुदर्शन पाटील, रजनीकांत माने, माजी प्रभारी सरपंच तानाजी सादळे, मोहन सादळे, माजी उपसरपंच भीमराव कमते, विवेक किनिंगे, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष रणजित देवणे, सागर कमते, संतोष कमते, प्रकाश जयताळकर, शिवाजी जाधव तसेच ताराराणी पक्षाच्या शहराध्यक्ष नीता बुगडे, जयमाला किनिंगे, गीता कमते, अश्विनी काटकर, मनीषा सादळे, दीपाली देवणे, अंजली देवणे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला व नागरिक उपस्थित होते. समाज एकत्र आणण्यासाठी व ऐक्य निर्माण करण्यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून पुढील टप्प्यात हा रथ महाराष्ट्रातील इतर ठिकाणी प्रस्थान करणार असून राज्यभर समाज एकीचा संदेश पोहोचवण्याचा या अभियानाचा उद्देश आहे. VISHAL KRANTI NEWS reporter Rajendra Pujari, Rangoli.